मॉर्निंग सगळ्यांना. झाला का चहा? बघा आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे दक्षचा. तर रात्री 12 वाजता मी असे डेकोरेशन केलं होतं. तर बरेच त्यातले फुगे पण बलून्स तुटले, म्हणजे फुटले, त्यामुळं रात्रभर फटफटचा आवाज येत होता. तर मी तुम्हाला दाखवते मी काय काय डेकोरेशन केलेलं आहे. एक मिनटं बघा, हे असं इथे बलून लावले होते या साईडला पण, मग स्विचेस आहेत तिथं पण, तिथं पण फुटले, राहिलंच नाही आहे. आणि नंतर या ठिकाणी हे बघा, आणि या ठिकाणी हे लावलेले आहेत. आणि आत्ता दक्ष उठलेला आहे, टॉवेल पण तसा टाकलेला आहे. आणि दक्षला हे गिफ्ट दिलेलं आहे घड्याळ मी. हे बघा, हे गिफ्ट दिलेलं आहे, त्याला खूप आवडत होतं स्मार्ट वॉच, म्हणून हे त्याला मी गिफ्ट दिलेलं आहे. एक मिनिट दाखवते तुम्हाला. दक्ष, ए दक्ष, इकडे बघू, ये इकडे जरा 2 मिनटं बघू घड्याळ. हे बघा, हे घड्याळ दिलेलं आहे मी. Happy birthday Daksh.
Thank you.
हे बघा उठले आहे आत्ता, पारुसच आहे, आणखीन ब्रश पण नाही केलेलं. मग आज बर्थडेचं काय?
काही नाही.
काही नाही. काय करायचं बर्थडेला?
बिर्याणी.
बिर्याणी करायची. बघा त्याला बिर्याणी आवडते, त्यामुळे बिर्याणी करायची म्हणतो. चल बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
<laughs> हे बघा, सकाळ सकाळ सगळ्यांनी म्हणजे सकाळ झाल्यानंतर दक्षला उठवले आणि त्याला हॅपी birthday विश केलं आणि त्याला खूप सारे गिफ्ट पण दिलेले आहेत. आणि त्याला गिफ्ट खूप आवडतात, त्यामुळे प्रत्येकाने गिफ्ट दिलेले आहे. हे लहानपणापासूनच देतात त्याला. तर स्मार्ट वॉच हे मी घेतलेलं आहे आणि त्याला आणखीन दाखवते काय काय गिफ्ट आलेत. आणखीन संध्याकाळी खूप सारे येतील आणि तो प्रत्येकाला असा म्हणतो की आता मला काय घेणार आहे बर्थडेला, असं प्रत्येकाकडून तो गिफ्ट घेतो स्पेशल. ठीक आहे, तुम्हाला दाखवते आणखीन. आणखीन काय दिले गिफ्ट बघू.
लॅम्बॉर्गिनी दिली आहे.
हे काय स्मार्ट वॉच. हां, आणि हे कसली गाडी आहे बघू, दाखव काय आहे हे.
लॅम्बॉर्गिनी उरुस. ही गाडी आहे जिचं की सगळं ओपन होतं.
कसं? अरे बापरे, डिक्की पण.
आणि हे पण.
वाव, किती छान.
आणि लाईट पण लागतात.
बघू कसे लागते, बघू. हो की लागली की.
आणि ही गाडी आवाज पण करते.
हे असं लावता पण येतं.
वा वा वा, मस्त मस्त. मग आवडले गिफ्ट सगळे?
हो.
आणखीन किती गिफ्ट येणार आहेत? <laughs>
माहीत नाही.
माहीत नाही. चला, व्यवस्थित ठेवा आता ते.
हो.
तर तुम्हाला आता मी एक लहानपणीचा त्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे, म्हणजे खूप लहान होता, 3-4 वर्षापर्यंतचा असेल तेव्हा. तर तो व्हिडिओ तुम्हाला दाखवते, याच्यानंतर आहे तो, बघा प्लीज.
सोना सोना इतना भी कैसे तू सोना, सोना सोना इतना भी कैसे तू सोना, तेरे इश्क में जोगी होना मैनू जोगी होना, सोना सोना इतना भी कैसे तू सोना.
चला तर मग मी रात्री तुम्हाला birthday दाखवते. चला तर मग आता संध्याकाळी भेटूया डायरेक्ट. तोपर्यंत चॅनेलवर कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.